नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पॉलिटी या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. महाराष्ट्रातील विदर्भ व मराठवाडा या दोन ठिकाणी राज्यपालास स्वतंत्र विकास मंडळाची स्थापना करता येते. तर कोणत्या कलमानुसार करता येते? कलम तीनशे एकाहत्तरनुसार. राज्यपाल या व्यक्तीची स्वविवेकाधिकाराची नोंद संविधानात आढळते. भारताच्या राष्ट्रपतीच्या अधिकारांचे स्वरूप कसे आहे? तर ते नामधारी स्वरूप आहे. राष्ट्रपती आपल्या सत्तेचा वापर पंतप्रधान व त्यांचे मंत्रिमंडळ सल्ल्यानुसार करतो. राष्ट्रपती आपल्या सत्तेचा वापर कसा करतो? पंतप्रधान व त्यांचे मंत्रिमंडळ या स यांच्या सल्ल्यानुसार करतो. लक्षात घ्या. कायदेमंडळ कायदे तयार करते, कार्यकारी मंडळ त्याची अंमलबजावणी करते आणि न्यायमंडळ कायद्याचा अर्थ स्पष्ट करते. कायदेमंडळ काय करते? कायदेमंडळ कायदे तयार करते, कार्यकारी मंडळ त्याची अंमलबजावणी करते आणि न्यायमंडळ कायद्याचा अर्थ स्पष्ट करण्याचं का काम करते. अमेरिका या देशाच्या संघराज्य पद्धतीत घटक राज्य आणि संघराज्य यांची न्यायदान यंत्रणा दुहेरी असे दुहेरी आहे. अमेरिका या देशाच्या संघराज्य पद्धतीत घटक राज्य आणि संघराज्य यांची न्यायदान यंत्रणा कशी? तर दुहेरी आहे. अमेरिका देशाच्या संघ न्यायालयापेक्षा भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या कार्यक्षेत्राची व्याप्ती मोठी आहे. ब्रिटिश काळामध्ये अठराशे एकसष्ट इंडियन हायकोर्ट ॲक्ट या कायद्यानुसार भारतात अठराशे बासष्टमध्ये मुंबई, मद्रास व कलकत्ता या ठिकाणी उच्च न्यायालय स्थापन करण्यात आले. केव्हा करण्यात आली? अठराशे एकसष्टमध्ये या कायद्यानुसार. कधी? भारतात अठराशे बासष्ट, मुंबई, मद्रास आणि कलकत्ता. तर किती उच्च न्यायालय स्थापन करण्यात आले. अठराशे एकसष्टच्या कायद्यानुसार निर्माण झालेल्या न्यायालयाने दिलेली निर्णयाविरुद्ध अपील करण्यासाठी प्रिव्ही कौन्सिलकडे जावे लागते. कुठे जावे लागते? तर प्रिव्ही कौन्सिलकडे जायला लागते. भारत सरकारच्या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार फेडरल कोर्ट ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आलेली आहे. कुठल्या कायद्यानुसार फेडरल कोर्ट ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली आहे? तर भारत सरकारचा कायदा एकोणीसशे पस्तीस या कायद्यानुसार. स्वातंत्र्यानंतर फेडरल कोर्ट ऑफ इंडियाच्या जागी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. कशाच्या जागी? फेडरल कोर्ट ऑफ इंडियाच्या जागी. केव्हा? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली. लक्षात घ्या. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदग्रहण ग्रहणाची शपथ कोण देतं? तर राष्ट्रपती देतात. कलम एकशे सव्वीसनुसार ज्येष्ठ न्यायाधीशांची प्रभारी सरन्यायाधीश म्हणून राष्ट्रपती नेमणूक करू शकतात. कोणत्या कलमानुसार? कलम एकशे सव्वीसनुसार ज्येष्ठ न्यायाधीशांची प्रभारी सरन्यायाधीशांची म्हणून राष्ट्रपती नेमणूक करू शकतात. म्हणजे प्रग प्रभारी राष्ट्रपती नेमायचा असेल तर कलम कुठला वापरला जातो? कलम एकशे सव्वीस.
प्रारंभिक अधिकार क्षेत्रातील दावे कनिष्ठ न्यायालयात दाखल न करता थेट सर्वोच्च न्यायालयात दाखल केले जाते. कुठले प्रारंभिक अधिकार क्षेत्रातले जे दावे ते कनिष्ठ न्यायालयात न दाखल करता थेट कुठे दाखल केले जातात? तर सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केले जातात. सर्वोच्च न्यायालयाच्या प्रारंभिक अधिकार क्षेत्रात दोन किंवा अधिक घटक राज्य विवादाचा समावेश होतो. कुठल्या कुठल्या? सर्वोच्च न्यायालयाच्या प्रारंभिक अधिकार क्षेत्रात दोन किंवा अधिक घटक राज्य विवादांचा समावेश होतो. भारतीय नागरिकांनी मूलभूत हक्काच्या उल्लंघन विरोधात केलेल्या याचिकेला रिट म्हणजे प्राधिलेख याचिका असे म्हटले जाते. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहे. मूलभूत हक्काच्या रक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाने किंवा उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशात रिट म्हणजे प्राधिलेख असे म्हणतात. मूलभूत हक्काच्या रक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाने किंवा उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेश आदेशास रिट म्हणजे प्राधिलेख असे म्हटले जाते. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहे. जनहित याचिकेद्वारे न्यायालयीन सक्रियता ही संकल्पना सर्वोच्च न्यायालयाने एकोणावीसशे एकोणऐंशीमध्ये कैदेतील गुन्हेगारांच्या हक्काबाबतचे दावे विचारासाठी स्वीकारलेले. सध्या भारतात एकूण उच्च न्यायालय किती आहेत? पंचवीस आहे. तीन न्यायालय सामायिक आहे. सध्या भारतात किती उच्च न्यायालय आहे? तर पंचवीस उच्च न्यायालय आणि तीन सामायिक न्यायालय आहे. लक्षात घ्या. जिल्ह्यामध्ये दिवाणी न्यायालय, फौजदारी न्यायालय, महसूल न्यायालय असे न्यायालय आढळतात. जिल्ह्यामध्ये कुठले कुठले न्यायालय आढळतात? दिवाणी, फौजदारी आणि महसूल न्यायालय असे तीन प्रकारचे आढळतात. मालमत्ता विवाद, विवाह आणि घटस्फोट, दिवाळखोरी आणि अल्पवयीन मुलांचे पालकत्व, बौद्धिक संपदा अधिकार अशा खटल्यांची सुनावणी जिल्हा न्यायाधीश करतात. मालमत्ता झाली, मालमत्ता विवाद झाला, विवाह झाला, घटस्फोट झाला, दिवाळखोरी झाली आणि अल्पवयीन मुलांचे पालकत्व, बौद्धिक संपदा अधिकार अशा खटल्यांची सुनावणी जिल्हा न्यायाधीश करतात. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.